नमस्कार.
नमस्कार.
तू काय करती?
बिट्टा एखादं सॉन्ग म्हण तू.
हा.
तू काय करती?
आज परी मित्रांनो तुम्हाला एखादं सॉन्ग बोलून दाखवणार आहे. परी बोल, बोल परी.
स्वयंपाक.
स्वयंपाक.
काय स्वयंपाक?
बस तेवढंच गाणं आहे.
पण दाखव आपली ती पलीकडची रूम दाखव, ही रूम दाखव कशी. बघा मित्रांनो आमच्या रूम असा बोलून आणलेली प्रेम पण दाखव, जवळ घेऊन दाखव.
हे बघा,
आता रोहिणीच व्हिडिओ काढणार आहे.
परीची बी आहे, परीची सुद्धा दाखवेन तुम्हाला नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि इकडं सुद्धा सांगा कमेंटमध्ये कशी आहे. आहे ना परी?
हा.
तुला कोणती आवडली? तुला कोणती आवडली?
इकडे माझे काकू करो आणि इकडे काकू, इथं काका.
काय
काका
इथं माझी काकू, इथं माझे काका.
लय तुझं झाले ना बाई परी.
काका.
काय काय बोल ना.
आई नाही इथं.
आई नाही.
कडे पण नाही आहे, शिशू मामा नाही आहे, पप्पाच नाही आहे, देरच मामा नाही आहे, देरच मामा नाही आहे, देरच मामा.
ऐकन कोण कोण नाही विचारा ना तिला. कोण? धीरेश मामा.
हा.
कोण आहे परी हे नवीनच? हम्म
गेला कोणती बी कोणतरी त्याला हळदी कुंकू लावली का त्याला?
त्या फोटोला म्हणते हळदी कुंकू लावलं का? आता फोटोला हळदी कुंकू लावायची वस्तू आहे का ती बाळे? आणि काल काय मला काय म्हणली माहिती की मग परी, हम्म काकू काकाला बरं वाटतं का?
का
काकू काकाला बरं वाटतं का? काकू काकाला काकाला बरं वाटतं का?
काय का बरं तू आता किती दिवस झाले या चॅनलवर व्हिडिओ सोडला नाही?
सर ते हेच भेटत नाही, दुपारी सुद्धा काढायचं नाही.
बोल.
त्या
माझा प्रॉब्लेममुळे नाही करीत हो मी,
व्यवस्थित बस.
माझा प्रॉब्लेममुळे नाही करीत.
तर रोहिणीला मित्रांनो जास्त चालणं होत नाही, मेन विषय तो आहे. इकडे बघा मी बसलो इथं. म्हटलं आता एक थोडंसं एक व्हिडिओ घेऊ, कारण की या चॅनलला पण खूप पब्लिक सपोर्ट करते, त्याच्यामुळं म्हटलं चला. आणि हे बघा आमची पिल्लू एक गाणं म्हणती, गाणं म्हण बेटा एखादं.
बली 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 बली
आवडलं का मित्रांनो तुम्हाला गाणं सांगा बरं.
भली भली काय भली.
बली बली
बेटा तुला काय पाहिजे?
एक होती परी, एक होती,
मी तुला एक विचारतो बरी, थांब. तुला थांब ना का, दीदी पाहिजे का भैया पाहिजे बेटा?
एक होती, तिला विचार.
एवढा काला एवढा गेला तिकडं, एवढा काळा गेला, एवढा काळा गेला तिकडं तिकडं तिकडं.
दीदी पाहिजे की बाया पाहिजे? सांग लवकर.
एवढा मोठा कावडा गेला तिकडं.
कोणचा कावळा?
हे इथं इथं काकूकडं ठोकड्या.
हा? कोणचा?
हे काकूकडं.
परी खूप आगाव झालेली आहे मित्रांनो. आणि रोहिणीच्या म्हणजे रोहिणीकडे एवढी राहते ती की बस पाहायचं कामच नाही. तर हे बघा आमची रूम, मला दाखवतो. ते दुसऱ्या ब्लॉग ब्लॉगमध्ये आपण दाखवलेले, त्या रूममध्ये दाखवून देतो तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये.
आमचं दुसरं जे चॅनल आहे रोहिणी राम साळे, त्याच्यामध्ये रूम सुद्धा दाखवले, सगळं दाखवलेलं.
अच्छा,
मी दादा तुझा गोमे आणि गोमे आणि गोमे.
परी परी थांब परी. एक होती
शिव
एक होती
काऊ.
त्या दोघीचे घर, ते एकीचं घर
इथं.
एकीचं घर शेणाचं, एकीचं घर मेनाचं.
इथं कुठं?
मेनाचो.
बस तेवढंच तुला.
मेनाचो.
चालू मित्रांनो, आता हिच्यात छोटे छोटेच व्हिडिओ येणार आहे.
थोडं तुला छान आहे,
मेनाचो मेनाचो मेन.
मेनाच आहे.
हा का?
हां, आणि तुझं घर?
चला मित्र.